साठी यांची लेखणी काय आयुक्त व्हायची सचिवाची चालायला तयार नाही. ट्रेनच उमटाना त्यांचा आपल्यासाठी, बरोबर आहे. आज साधी मागणी आपली पेन्शनची आहे.
मैत्रिणींनो, आपण बघत आहात मुंबई येथील महाआंदोलन. आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या दिवशी आपल्या सावित्रीच्या लेकी मोठ्या प्रमाणात असा महाआंदोलन करण्यासाठी, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मंजूर होऊन करून घेण्यासाठी आझाद मैदान मुंबई येथे मोठ्या प्रमाणात हजर आहेत. आणि मैत्रिणींनो, तुम्ही बघत आहात smart preschool education. तर तुम्हाला या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास भरपूर प्रमाणात लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा.
आठ तास कामाला जातात आणि ते मुलांना घरी टाकून ठेवतात.
तर चला बघूया मुंबईच्या महाआंदोलनामधील ठळक घडामोडी.
अंगणवाडीच्या ताईच्या अंगी लावतात आणि त्या अंगणवाडीच्या ताईच्या ओट्यावर अंगणवाडीत बसून राहतात आणि ते सारखे वाट पाहत असतात की ताई आल्या नाही, ताई आल्या नाही. ते शेवटी अंगणवाडी ताईच्या घरी येतात, ताई आम्हाला डबा द्या, आम्हाला जेवण द्या. तरी या सरकार हा निर्णय घेत नाही. इतका नालायक सरकार. यांना बसायला एसी पाहिजे, यांना एसीच्या गाड्या पाहिजे, यांना जेवायला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पाहिजे. आणि अंगणवाडीच्या ताई मुंबईमध्ये येऊन वीस रुपयाचा वडापाव खातात तरी त्यांना दया माया नाही. या नालायक सरकारला काय करायचं? हा, पालिकेचं रूप धारण करा आणि त्याचं मुंडकं पकडू आपण, त्याशिवाय इथून जायचं नाही. तुम्ही सगळ्यांना पेन्शन आणि अंगणवाडीच्या बाईला पेन्शन नाही. अरे मेल्या, तुम्ही काय आम्हाला आमच्यावर अन्याय करतात? तुम्हाला अन्याय बदल चिमणी पाखरांचा अन्याय तुम्ही हे करताय, त्याचं कुपोषण वाढतंय. गरोदर बाई पण त्या पोटातलं बाळ काय म्हणतंय, ते अमृत आहारापासून वंचित आहेत, त्यांच्या पोटातलं बाळ आज उपाशी मरतंय. अरे तुम्ही कुठे भराल एवढा पाप? अरे मेल्यांनो, तुमचं कधी चांगलं होणार नाही. मला पण आई बहिणी आहेत, मला पण मुलं बाळ आहेत. हा, मला दया नाही, मला पशुला माय बहीण काहीच कळत नाही. त्याप्रमाणे तुम्ही पशु निवडून आलेले आहेत. पण आपण दोन हजार चोवीस या मतदानामध्ये यांना उकळून फेक, यांना
गाडीचे पोलीस अंमलदार, महिला अंमलदार यांनी तात्काळ चौकीच्या समोर.
सगळ्यांनी एवढा या दोन हजार चोवीस मध्ये बीजेपी सरकारला घालवून टाका, त्याला येऊ नका देऊ.
धन्यवाद, धन्यवाद. अन्याय करणाऱ्या सरकारचा हल्ला बोल, अन्याय करणाऱ्या सरकार पे हल्ला बोल. अरे बोल मेरी बहना, हल्ला बोल. अरे वेतन चाहिए, हल्ला बोल. अरे वेतन चाहिए, हल्ला बोल. अरे पेंशन चाहिए, हल्ला बोल. अरे पेंशन चाहिए, हल्ला बोल. पेंशन चाहिए, हल्ला बोल. अरे ग्रेच्युटी चाहिए, हल्ला बोल. ग्रेच्युटी चाहिए, हल्ला बोल. अरे वेतन चाहिए, हल्ला बोल. अरे जोर से बोल, हल्ला बोल. अरे अरे बोल मेरी बहना, हल्ला बोल. अरे शिंदे सरकार पे हल्ला बोल.
मैत्रिणींनो, आता आपण जाणून घेऊयात अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या काही प्रतिक्रिया. चार डिसेंबर पासून जो बेमुदत संप चालू आहे, परंतु अजूनही अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मंजूर न झाल्यामुळे त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते जाणून घेऊया.
कारण शहरी भागात भांडी घासायला गेलं तर जादा पगार असते, पण ग्रामीण भागात तसं काही नसतं. आणि करोनाच्या काळात आमच्या सर्व महिलांनी एवढं करोनाचं काम केलेलं आहे की त्यांनी स्वतःच्या जीवावर उठून त्यांनी करोनाचं सगळं काम केलं, पण त्याची अजिबात दखल घेतली नाही. त्यांनी हजार रुपये मानधन देतो म्हणून करोनाच्या काळात सांगितलं, तेवढ्यासाठी आमच्या सेविका हे करून म्हणजे जीवावर उठून स्वतःचा जीव धोक्यात घालून मुलांच्यासाठी किंवा माणसांसाठी बेड उत्पन्न करणं, त्यांना औषधं देणं, हे असलं काम करतात. त्यावेळेस आता आता आम्ही सरकारला एकच इशारा करतोय की जोपर्यंत आम्हाला इथं काहीतरी त्यांनी आज ग्वाही दिली पाहिजे किंवा आश्वासन, आम्ही आश्वासनावर परत जाणार नाहीये. त्यांनी आम्हाला ठामपणे सांगितलं पाहिजे की आज वेतन श्रेणी तरी, आणि जोपर्यंत वेतन श्रेणीचा जी आर निघत नाही तोपर्यंत सेविकेला सव्वीस हजार आणि मदतनीसला वीस हजार मानधन केलंच पाहिजे, तरच आम्ही इथून उठणार आहे, नाहीतर आम्ही इथून आज उठणार नाहीये. कारण आज तीन जानेवारी आहे, आम्ही सावित्रीच्या लेकी म्हणून इथं आलेलो आहे. जसं सावित्रीबाई काम करत होत्या त्यांचाच वसा घेऊन आम्ही अंगणवाडी सेविका पुढे चाललेलो आहे. कारण ज्यावेळेस अंगणवाडी सेविका कामाला जाते किंवा मुलं गोळा करायला जाते, ग्रामीण भागात इंग्लिश मिडियम आहेत, शहरीत पण इंग्लिश मिडियम आहेत, पालक ज्यावेळेस अंगणवाडीला मुलं पाठवायचं म्हणलं ना त्यावेळेस आम्ही आमच्या जीवावरची कसरत करतो मराठी शाळेत आणण्यासाठी प्राथमिकला, आणि ह्यांच्या अंगणवाडीचं कुपोषण वाचवायचंय आम्हाला, कारण ह्यांची सर्व देशाची ही आताची बालकं उद्याचं भविष्य आहे. म्हणून आम्ही त्या बालकांसाठी जीवावर आमच्या बेतून आम्ही ती बालकं घेऊन येतो. म्हणजे वड्यातून नाल्यातून जाऊन ती मुलं घेऊन यावी लागतात आम्हाला. आहार पोचवायचा म्हणलं त्यांचा टी एच आर तरी जर त्या पालक नाही आला तर आम्ही त्यांच्या घरी नेऊन देतो. म्हणजे एवढं आम्ही सरकारचं काम करतोय तरी सरकारचं आमच्यावर लक्ष नाही. सरकार आम्हाला असं म्हणजे तुटपुंज समजतंय आणि आम्हाला तुटपुंजी वाढ करत आलेलं आहे. दोनशे चारशे पाचशे हजाराने अशी वाढ करते. ज्यावेळेस सरकारची पेन्शन वाढते त्यावेळेस लाखोत वाढते आणि अंगणवाडीचा सेविकेचा पगार वाढतोय त्यावेळेस हजार पाचशेत वाढतोय. मग सरकारने आणि त्यावेळेस वाढवण्यासाठी पण असं आम्हाला आझाद मैदान, आज मी सहाशे किलोमीटर वरून आमची मुलं बाळ सगळी सोडून तीन दिवस झाला आज आम्ही इथं बसून आहे.
तर सरकारने ह्याची आमची दखल घ्यावी. जोपर्यंत आमचं काय होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीये.
साडेसतराशे वाढून आता महागाई किती वाढले? पहिले म्हणजे साडे सतराशे वाढले.
आम्हाला आमचं एकच आता सरकारला सांगणं आहे की आम्ही इथून उठणार नाही म्हणजे नाहीच. आज आमचं काही झालं तरी आम्ही उठणार नाहीये.
नक्कीच हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. anganwadi सेविकांना आता कॉन्क्रीट असं वेतन मिळालं पाहिजे. त्यांना आता मानधन नकोय तर वेतन हवंय. त्याबरोबरच मदतनीसाला वीस आणि anganwadi सेविकाला सव्वीस हजार वेतन मिळावं अशी मागणी या anganwadi सेविकांनी या ठिकाणी केली. सध्या वाढती महागाई असेल आणि त्याबरोबरच ज्या काही इतर गोष्टी, मुलांची शिक्षण, या सगळ्या गोष्टींमध्ये anganwadi सेविकांना मोठी कसरत करावी लागते. ग्रामीण भागामध्ये दुहेरी काम, एकीकडे कोरोनाच्या संकटामध्ये anganwadi सेविकांनी जे काही ग्रामीण भागा भागामध्ये आरोग्याची एक सोय करून देण्यासाठी, त्या अनेकांच्या चाचण्या घेण्यासाठी, मदत करण्यासाठी anganwadi सेविका त्यावेळेस राबल्या, मात्र त्यांना त्यावेळेस ठरवलेलं मानधन सुद्धा दिलं गेलं नसल्याचं नसल्याची खंत anganwadi सेविकांकडून व्यक्त केली जाते. त्यामुळे एकंदरीत anganwadi सेविकांचा आक्रोश क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीदिनी सरकार ऐकणार का, हा मात्र महत्त्वाचा सवाल आहे.
तर मैत्रिणींनो, हे होते महाराष्ट्र टाइम्स या न्यूज पेपरचे पत्रकार बंधू. तर निश्चितच पेपरमध्ये उद्या महाराष्ट्र टाइममध्ये आपल्या anganwadi कर्मचाऱ्यांची बातमी येतील हे निश्चितच. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत smart preschool education या चॅनलवर व्हिजिट करत राहा. Thank you very much.